सातशे रुपये मधला व्यवहार सुरू केलेला.
सातशे रुपयात सुरू केलेला.
हा पांढरा, हा पिवळा, हा हिरवा आणि हा लालसर एकत्र करून हे अक्षदा तयार झाले आपल्या.
हां हां
एक दोन अडीच लाख रुपये सहज महाग पडतात.
अच्छा,
हां, तेरा लाखापर्यंत माझं टर्नओव्हर असतं सीझनमध्ये सर, सीझनमध्ये हो.
सीझनमध्ये. लातूर जिल्ह्यातील निलंगा शहरात विकास पुजारी या एका व्यक्तीने फक्त सातशे रुपयात एक व्यवसाय सुरू केला आणि आज त्या व्यवसायाचा वार्षिक टर्नओव्हर दहा ते पंधरा लाख रुपये आहे. ते प्रोडक्शन स्वतःच्या घरात तयार करून संपूर्ण महाराष्ट्रात विकतात आणि विशेष म्हणजे या व्यवसायाची जी गुंतवणूक आहे ती केवळ सातशे रुपयाची आहे. मग हे विकास सर व्यवसाय कसा करतात, कोणता करतात, त्याचं प्रोडक्शन कसं तयार होतं, महाराष्ट्रात कशा पद्धतीत विकतात, आज आपण याविषयी माहिती घेणार आहोत. विकास सर, शोधवार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. आपले जे महाराष्ट्रातले जे प्रेक्षक आहेत, माता भगिनी आहेत, त्यांना परिचय सांगा तुमचा पूर्ण.
नमस्कार, महाराष्ट्रातील सर्व जनतेला माझा नमस्कार आहे. मी प्रॉपर लातूर जिल्ह्यामधील निलंगा या तालुक्याचा रहिवासी आहे.
काय होतं की आज कुठलाही व्यवसाय सुरू करायचं म्हटलं की गुंतवणूक खूप लागते किंवा मग एक भीती असते व कमी गुंतवणुकीचा व्यवसाय कोणता करावा आणि जर सुरू केला तर तो चलन का नाही.
हो ना,
पण या सगळ्या गोष्टींना तुम्ही एक अपवाद आहेत. फक्त सातशे रुपयामध्ये तुम्ही व्यवसाय सुरू केला ज्याचा आज वार्षिक टर्नओव्हर दहा ते पंधरा लाख रुपये, संपूर्ण महाराष्ट्र व्यापलंय.
आरामशीर.
काय व्ह्यू होता या व्यवसायाबद्दल, कसं सुचलं या व्यवसायाबद्दल?
व्यवसाय मी असं कार्यक्रमाला जायचं लग्नाच्या टेंट ठिकाणी, एक मनामध्ये कल्पना माझी आली की एक छोटासा व्यवसाय आहे आणि अक्षदा हे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि हे कमी भांडवलामध्ये चालणारा व्यवसाय म्हणून मी चालू केलं आणि ह्याला एवढं मोठं रूप आलं महाराष्ट्रामध्ये की प्रत्येक ठिकाणी आमच्या अक्षदा चालल्या, ऑर्डर येऊ लागल्या.
हां हां बरोबर. हां
आता जवळपास दोन अडीचशे ऑर्डर आहेत सध्या माझ्याकडे.
हां हां
कराड, चिपळूण, सांगली, कोल्हापूर, लातूर अशा बऱ्याच ठिकाणी मला म्हणजे ऑर्डर येत गेल्या आणि त्याच्यातून माझा हा धंदा आज सातशे रुपये मधला व्यवहार सुरू केलेला.
सातशे रुपयात सुरू केलेला, आज संपूर्ण महाराष्ट्रात विक्री
महाराष्ट्रात जवळपास बारा तेरा तेरा लाखापर्यंत माझं टर्नओव्हर असतं सीझनमध्ये सर, सीझनमध्ये हो.
सीझनमध्ये. हा अक्षदा कसा तयार करतात, किती नमुने आहेत, कशा प्रकारचे आहेत, ह्याचं प्रोडक्शन कसं चालतं, एका दिवसात किती प्रोडक्शन तयार करतात, सविस्तर पाहूया. चला मग. दहा ते पंधरा नमुन्याचे अक्षदा आणि पूर्ण महाराष्ट्रात कमाल आहे.
हा, प्रत्येक प्रत्येक कारण क्वालिटी आहे आपली, क्वालिटी आहे, आवड लोकांची, मागणी एवढी वाढलेली आहे की वेळच नाही आज सध्या आमच्याकडे, एवढे ऑर्डर आलेले आहेत.
हां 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 असं ना. आता समजा एखाद्याचा फोन आला की आपल्याकडे किती नमुने आहेत, मग त्यांना कसं सांगतं की आमच्याकडे नमुने आहेत म्हणून?
हां हां, व्हॉट्सअपवर पाठवून देतो ना अक्षदा महाराष्ट्रामध्ये कोणी जर माहीत ना, हा लगेच द्या.
फोटो काढले, दिले टाकून, चॉईस करा, ऑर्डर.
ते हेच केलेलं आहे आपण, बॅनरच तयार केलेला आहे, त्याच्यात रेट, होलसेल रेट, विक्री रेट हे सर्व लगेच मग ऑर्डर आल्यानंतर आम्ही त्यांना शॅम्पल म्हणून व्हॉट्सअपवर अक्षदा पाठवून देत असतो.
हां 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 आणि त्या ऑर्डरनुसार
हा लगेच देतो. एस टी पार्सल माझा महाराष्ट्रात माल जातो सगळीकडेच.
एस टीत आता निलंग्याहून पूर्ण ह्याच्यात.
हा, महाराष्ट्रामध्ये कुठेही एस टी पार्सलनंच मी सुविधा केलेली आहे. हां, घेऊन जातो, कारण शेप जातो ना, कस्टमरला सध्या त्रास होता कामाने, कमी पैशामध्ये, हां, स एकदम स्वस्तामध्ये.
अच्छा, मग त्यांचा माणूस तिथे येऊन घेऊन जाणार कमी पैशात.
आणि एक काळजी राहते एस टीमध्ये की का आपला माल सही सलामत आपल्या कस्टमरला मिळाला पाहिजे, हे माझं एक पहिलं ध्येय आहे.
आणि आणि विश्वासार्ह आपले एस टीवाले आपलं काही लबाडी करीत नाहीत, आपलं पोच.
विश्वास, हां, नाही नाही काही काही नाही. एकदा आता कुठलीच माझी आतापर्यंत या चार पाच वर्षात कुठली शिकायत नाही, काही नाही.
आपण आता किती प्रकार आहेत, त्याच्या डिझाईन कशा आहेत आता आणि सव अगदी सविस्तर आता मग बनतो कसा, त्याची पॅकिंग कशी असते, एका दिवसात प्रोडक्शन आपण सर्व पाहणार आहोत. वेगवेगळ्या पंधरा नमुन्याचे अक्षदाचे पॅकिंग करतात, ज्याला फुलमध्ये आहे, वेगवेगळे आहे, ज्याला महाराष्ट्रात मागणी, असे किती प्रकार आहेत आणि ते डिझाईन कसे आहेत ते दाखवा एक वेळेस, त्याचे प्रकार सांगा अगदी एक एक.
हो, आता जवळपास पंधरा ते सोळा प्रकार आहेत.
हां
आता ही एक स्टँडर्ड जर म्हणलं तर हा फुल अक्षदा हे जास्त चालणार आहे आमच्याकडे.
हां हां
फुल अक्षदेमध्ये बरेच डिझाईन आहेत, तेव्हा हे कलर आहेत, त्याच्यातून हे कलर आहेत.
हां हां अच्छा
दोन नंबरला हे डब्बे अक्षदा, हे डब्बे अक्षदा झाल्यानंतर एक बटवा अक्षदा, हे स्टँडर्ड अक्षदा हे तिन्हीमध्ये बरं का.
अच्छा हां हां
पण ज्या सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये ह्याची मागणी आहे ह्या फुल अक्षदेची. पुन्हा बटवा अक्षदा, हे मोरपीस अक्षदा आहेत, हे चमकी गुटे अक्षदा आहेत, त्याच्यातून हे कोण अक्षदा आहेत, हे राजस्थानी अक्षदा आहेत, ही नेट जाळे अक्षदा आहे आणि ही गोल्डन अक्षदा आहे.
हां हां
अशा बऱ्याच व्हरायटीमध्ये अक्षदा आहेत आपल्या.
अच्छा, म्हणजे सर्वात जास्त मागणी या फुलासाठी.
हो, सर्वात जास्त आहे फुलाची अक्षदा.
हां, आता तुमच्या ह्या अगदी शेकड्यावर हजारो ऑर्डर असतात आणि खूप बारीक काम आहे हे, कसं मॅनेज करता?
हो हो,
एका दिवसाला किती पुड्या तयार करता अक्षदाच्या, हे पॅकेट तयार करता?
जवळपास आपल्याकडं चार पाच महिला आहेत.
बर,
एक महिला दीड हजार, दोन हजार, दीड हजार, दोन हजार अक्षदा बनवतात आरामशीर.
एक महिला, महिला भरपूर असल्यामुळे हे मॅनेज त्याला वेळ.
हा, एक महिला. हां हां, काही प्रॉब्लेम नाही. हां, नाही, प्रत्येकाच्या घरीमध्ये जर शनिवारी येतात त्यांनी त्याने आम्ही कापलेलं, आम्ही म्हणजे त्यांना सामान देतो आणि त्यांनी आणून देत असतात आम्हाला
अच्छा, इथे येऊनच महिला काम करतात का घरी सुद्धा काम? हां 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 अच्छा, म्हणजे इथून त्यांना द्यायचं, त्यांनी ते तयार करून आणून द्यायचं.
घेऊन येणार. हो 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 हो.
अच्छा, आता एक सांगा की जर शेकड्यावाईज म्हणजे शेकड्यावाईज जर ह्याचे रेट आहेत, कसे कसे रेट आहेत, एक एक जणाचे रेट सांगा.
आता ही फुल अक्षदा आहेत, हे अठ्ठावीसशे रुपयाला हजार नग आहेत.
हां, अठ्ठावीसशे रुपयाला हजार ना. हां,
हजार नग, हां, शक्यतो तर हजार नगावरच विकत असतो आम्ही.
बर,
आता हे राजस्थानी आहे, हे बाराशे रुपये हजार नग.
हां हां
ही कोण अक्षदा बाराशे रुपये हजार नग, हे अठ्ठावीसशे रुपये हजार नग आणि हे जे आहे ते बत्तीसशे रुपये हजार नग.
हां हां अच्छा.
हां,
प्रेक्षकांनो, पुजारी साहेबांचं जे हे जे अक्षदा आहेत वेगवेगळ्या नमुन्याचे, त्यांनी सगळे रेट सांगितलेत. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर खाली स्क्रीनवर नंबर चालतोय त्यांचा, त्या नंबरवर फोन करा आणि अक्षदाची ऑर्डर द्या. आणि विशेष म्हणजे त्यांचा अक्षदा पाहण्यासारखा आहे आणि आकर्षक आहे, तो तुम्हाला नक्की आवडल्याशिवाय राहणार नाही. ही जी तुम्ही अक्षदा तयार करता, ह्याला कच्चा माल कोणकोणता लागतो? जसं हे डब्बे आहे वगैरे आहे, ह्याला कोणकोणता माल लागतो आणि तो कुठून खरेदी करता?
हे कच्चा माल आहे, हे कपडा आहे, हे तोरण फुल आहे, हे कपडा हे सुरतहून मागवतो मी.
हां, असे कपडे. हां हां, अच्छा
आणि तोरण फुल वगैरे हे जर पाहिजे असेल तर डायरेक्ट हैदराबादहून मागवतो मी.
हां, अच्छा,
हां, मग ह्याचे जसं साईज आहे चार बाय चारची छोटी साईज, ते आम्ही कैंचीनं कट करत असतो.
हां हां, म्हणजे प्रत्येक कपडा ज्याची जशी साईज लागेल तशी.
हां, प्रत्येक साईजच चार बाय चारचीच कट केलं पाहिजे. तशा म्हणजे हा अशा अशा नमुन्याच्या अक्षदा तयार होत असते.
हां, आणि त्या डब्बीबद्दल?
डब्बी आता हे हैदराबादहून डब्बी मागवतो मी आणि हे रेडीमेड असं बनवून हो का ह्या अशा टाईपचं बनवून ह्याच्यामध्ये अक्षदा घालून देत असतो.
हां हां,
आणि डबे मात्र मी सर्व हैदराबादहूनच मागवत असतो.
अच्छा
या अशा प्र अशा प्रकारचं ह्याच्यात अक्षदा घालून पॅक करून देत असतो.
अच्छा अच्छा, ओके.
हो
ही जी तांदूळ आहेत जे अक्षदाला लागतात, ते तांदूळाची खरेदी कशी करता किंवा त्याला सिलेक्ट तांदूळ लागतो का, त्याबद्दल काय सांगाल?
हो. नाही, साधेच तांदूळ असतात ते.
हां
शेतकऱ्याकडून घेत असतो आम्ही तांदूळ. घरचे आमच्या सर्व म्हणजे साफ करतात तांदूळ, स्वच्छ करतात आणि नंतर ते आम्ही यूज करत असतो कलर लावून.
हां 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 हां, म्हणजे शेतकऱ्याकडून तांदूळ घ्यायचे, त्याला स्वच्छ करायचे आणि मग त्याला ते जे काही.
हो, घ्यायचं. हो, स्वच्छ करतो, कलर लावून आम्ही ते मा अक्षदेला वापरत असतो.
अच्छा, आता अक्षदा नेमका कसा तयार करतात हे आपल्याला पूर्ण प्रोसेस दाखवायची.
अच्छा, हे तांदूळ आहेत. हे तांदूळ आम्ही कलर करत असतो. हे हे खाण्याचेच कलर आहेत. हे चार ते पाच नमुन्याचे कलर आहेत. हे हे सर्व आम्ही हा हिरवा कलर आहे, ह्याच्यामध्ये थोडं मी पाणी घातलो. हे घातल्यानंतर हे तांदळामध्ये टाकलो. हा एक कलर तयार झाला. एक पाच ते दहाच मिनिट तांदूळ म्हणजे वाळ वाळू ठेवा. जास्त पाणी घातल्यानंतर कुटके पडतात ह्याचे. हो काय, जास्त घालायचं नाही पाणी.
म्हणजे जास्त पाणी घालायचं नाही त्यामध्ये. हम्म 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 हम्म
हां, जास्त जर पाणी घातलं तर तांदळाचे कुटके पडतात.
कुटके पडायला सुरू होते.
हो, चालू होतं सर.
अच्छा, हां हां,
हे एक कलर झाला. त्याच्यामध्ये हे लाल कलर आहे.
हम्म,
हे काय हे काय हा एक कलर झाला. हे सर्व कलर एकत्र मिक्स करायचा. एक हां हा एकच एक पाच मिनिट ह्याला वाळवलं पाहिजे बरं का.
सर्व एकत्र मिक्स करायचे का? हां हां हां
हे वाळविल्यानंतरच ते म्हणजे नाहीतर कलर आणि विशेष हा बी एक कलरच आहे.
हां हां
तांदूळ म्हणजे हा बी एक कलरच आहे.
हां, पांढरा कलर, बरोबर बरोबर.
तेही पांढरा कलर आहे, तेही त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे.
अच्छा,
त्याच्यामुळं
आपण आता हिरवा तयार केला.
आता हां केसरी झाला, हिरवा झाला, आता हा पिवळा तयार करतो मी.
हां हां हां
ओके, हे थोडं पाणी घ्या ह्याच्यामध्ये
हां हां,
आणि हा पिवळा कलर आता मी बनवतो, थोडं पाणी घालतो ह्याच्यामध्ये मी.
हां हां
आणि आता हे आणि प्रत्येक अक्षदा ही एक पाच ते दहा मिनिट वाढवलंच पाहिजे बरं का.
हां म्हणजे ह्याचं एक मिश्रण आहे, जास्त पाणी झालं की ते तुटायला लागतं ते.
एक ते आणि मग तुटायला लागतं, त्याच्यामुळं पाणी जास्त घालायचं नाही.
हां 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 हां
आणि प्रत्येक अक्षदा हा कलर लावल्यानंतर एक दहा मिनिट वाळलंच पाहिजे बरं का, कारण तो एकूण एकाला लागून मिक्स होत नाही.
हां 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 हम्म.
आता आपण काय करू, हे एकूण चार प्रकारचे कलर झाले,
हां, जसं की हा पांढरा, हां हां
हा पांढरा, हा पिवळा, हा हिरवा आणि हा लालसर. हे सर्व करून घ्या आणि एक दहा मिनिट ह्याला वाळवलं पाहिजे.
अच्छा, हां
आणि दहा मिनिट झाल्यानंतर हे सर्व आपण मिश्रण करू ह्याच्यामध्ये एकाच जागेवर.
हां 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 एका जागेवर.
हे अशा प्रकारचं मिश्रण केलं, काय हे असं हे मिश्रण करून हे आमच्या एकत्र करून हे अक्षदा तयार झाले आपल्या.
हां हां हम्म हम्म त्याला कालवायचं. क्या बात.
हे काय हे अशा प्रकार तयार झाला हा एक.
आता हा झाला अक्षदा.
हे काय हे हा झाला अक्षदा तयार. हे तुम्ही प्रत्येक अक्षदेला आता आमच्या जे काही दहा पंधरा नमुन्याचे अक्षदा आहेत ना, त्या दहा पंधरा नमुन्याचे अक्षदा आणि थोडं पिवळा कलर हा थोडं जास्त घालायचं, कारण पिवळा कलर जास्त घातल्यानंतर फुलामध्ये जे काय आपण अक्षदा बनवू थोडं ॲक्टिव्ह दिसते ती.
हां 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 म्हणजे अगदी ह्याला एक दहा ते पंधरा मिनिटात अक्षदा तयार झाला.
बस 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 दहा ते पंधरा मिनिटामध्ये हे अक्षदा आपल्या अशा.
आता ह्याच्यात किती पुड्या तयार होऊ शकतात ह्या एवढ्या तांदळामध्ये?
आता वीस किलो जर घेतलं तर त्याच्यामध्ये सरासरी एक दोन हजार अक्षदा तयार होतात.
म्हणजे वीस किलो जर तांदूळ घेतले, हां,
हां, तर दोन हजार नग अक्षदा तयार होतात.
अच्छा, मग कोणत्याही नमुन्याचे करा, म्हणजे कुठल्याही प्रकारचे करा.
कुठल्याही करा, कुठल्याही तांदूळ तर एकच यूज केलं पाहिजे ना आपण.
शक्यतो आता हे जे तांदूळ घेतात शेतकऱ्याकडून, आता सद सध्याचे रेट कसे असते तांदळाचे?
हां, सध्याचे रेट पंधरा सोळा रुपये किलोचेच तांदूळ आपल्याला परवडतात, कारण मार्केटमध्ये आता तीस पस्तीस रुपयाचे आपल्याला परवडत नाहीत.
अच्छा, हां हां हां.
हां, पंधरा सोळा रुपये हायेस्ट सोळा रुपये किलोचे तांदूळ आम्ही वापरतो.
आता ही जी पुढे वेगवेगळ्या पुढे आहेत सर, ह्या आपण बघतो आता ह्या ताई पुढे बांधायला आहेत, ह्या ह्या सर्व मिळून आता एक एक महिलांना वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये देतात का एक एक पॅटर्नला तुम्ही त्यांना हे करायला देतात?
हो हो, नाही नाही, सगळ्याला वेगवेगळेच देतो.
हां,
ऑर्डर आल्यानंतर प्रत्येक महिलेला वेगवेगळे देतो. कधी फुलाची ऑर्डर असते एका महिलेला देत असतो, एका डब्याची ऑर्डर असते, राजस्थानची ऑर्डर असते, प्रत्येक महिलेला अलग अलग मी देत असतो.
ही संकल्पना कसं काय सुचली किंवा हे तुम्हाला कोणी मार्गदर्शन कोणी केले?
हो, मार्गदर्शन केले ना आपले कुलकर्णी, विकास कुलकर्णी सर, त्यांची वाटाड्या फार मोठी संस्था आहे लातूरला.
हां हां हां
ह्याच्यातून बारकाईनं अभ्यास करण्यासाठी सरचं मार्गदर्शन मला सरला फोन केलो आणि फोन केल्यानंतर सरनं मला एक दिवस वेळ दिले आणि सर ही का हे कुठं के विक आणलं पाहिजे, ह्याचं मार्केटिंग कसं केलं पाहिजे, हे सर्व सर्व मला विकास सर सरनं सांगितले.
हम्म हम्म हम्म.
आणि हां, फुलाची संकल्पना सरनं सांगितले, फुलाची सांगितले, डब्बीची सांगितले, डब्बीचे म्हणजे कुठं पत्ते आहेत हे सर्व सरनं मार्गदर्शन केले, किंवा रॉ मटेरियल कुठं मिळते हे बी सरनं बरंच एक ऐंशी ते नव्वद टक्के मार्गदर्शन हे सरचंच आहे.
म्हणजे फुलाची संकल्पनाच त्यांनी सांगितली. हां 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 अच्छा
हां, सरनं सांगितल्यामुळं मला म्हणजे प्रत्येक ठिकाणी यश येत गेलं मला, बरं का.
अच्छा हां हां म्हणजे काही अडचण आली की सरला फोन करायचा.
हां हां, काही काय अडचण आली तर कधीही मी सरला फोन केला.
हां
सर म्हणजे रात्र उभे रात्र बारा एक वाजता कधी सर फोन उचलतात.
<laughs> हां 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 हां
सरचं एवढं सहकार्य आहे मला, म्हणून आज हो काय म्हणजे ह्या स्टेपपर्यंत माझा धंदा आला.
अच्छा,
हां हां
क्या बात आहे. प्रेक्षकांनो, पुजारी सरांचा जो हा व्यवसाय आहे आज जो जोमात आहे, ह्याच्यात नवीन नवीन जे काही संकल्पना आल्या त्या कुलकर्णी सरांनी दिल्या. जसं की तुम्ही आता फुल बघतात, ते डब्बे आहे, कोण आहे, म्हणजे अक्षताचा व्यवसाय करणं जरी ह्यांची आयडिया असेल पण त्याला वाढ कशी करायची, त्यात प्रोग्रेस कसं करायचं, हे कुलकर्णी सरांचं मार्गदर्शन आहे. लातूरमध्ये वाटाडा प्रशिक्षण केंद्र आहे कुलकर्णी सरांचं, त्यामध्ये अगदी पाचशे सातशे हजार दोन हजार पाच हजार काही गुंतवणूक नाही, इतक्या कमीमध्ये तुम्ही व्यवसाय सुरू करू शकतात आणि स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात. म्हणजे सातशे रुपयात सुरू केलेला व्यवसाय आज त्यांचं वार्षिक उलाढाल त्यांची दहा ते पंधरा लाखाच्या दरम्यान आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही. आणि ह्यांचं अगदी शेकड्यावर हजारावर पाच पाच दहा हजाराच्या ऑर्डर असतात. चार पाच महिलांच्या हाताला काम मिळालं. विशेष म्हणजे ते स्वतः स्वावलंबी झाले आणि आज एक व्यावसायिक म्हणून महाराष्ट्रात समोर येत आहेत. त्यामुळं तुम्हाला जर कमी गुंतवणुकीचा व्यवसाय करायचा असेल, तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर खाली स्क्रीनवर वाटाड्या प्रशिक्षण केंद्राचा नंबर चालतोय, त्यावर एक फोन करा आणि तुम्हाला जो व्यवसाय करायचा आहे किंवा तुमची गुंतवणूक किती त्यानुसार तुम्हाला व्यवसायाची संधी असणार आहे. एक फोन करा आणि तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहा आणि एक उत्तम व्यावसायिक व्हा. सातशे रुपयात सुरू केला, दहा ते पंधरा लाखापर्यंत टर्नओव्हर, कमाल वाटली.
हो ना.
एक महिनेवारी जर काढलं तर एक महिन्याचं उत्पन्न किती असेल तुमचं ह्या व्यवसायाचं, निव्वळ उत्पन्न सगळा खर्च जाऊन?
अं, सर्व खर्च जाऊन सरासरी एक दोन अडीच लाख रुपये सहज महाग पडतात.
अच्छा.
हां.
प्रेक्षकांनो, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सातशे रुपयामध्ये व्यवसाय सुरू करून तो व्यवसाय स्वतःच्या घरात आपल्या मर्जीप्रमाणे करून त्या व्यवसायाचा टर्नओव्हर दहा ते बारा लाखापर्यंत नेला आणि व्यवसाय अशा पद्धतीनं पुजारी साहेबांनी केला. त्यामधून मिळणारा नफा पाहिला, तो कसा बनवायला पाहिजे ते पाहिलं, त्याची प्रोसेस पाहिली आणि हे सगळं मार्गदर्शन कुठून भेटलं, जसं वाटाडा प्रशिक्षण केंद्र लातूर आहे इथून त्यांना भेटलं आणि ही संकल्पना त्यांनी अस्तित्वात आणली. आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल असं गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.